लोकसभा निवडणुकीचा दुसरा टप्पा जो आहे तो सव्वीस एप्रिलला पार पडणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यातला पहिला लोकसभा मतदारसंघ आपण कव्हर करतोय तो म्हणजे विदर्भातला वर्धा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये खरं तर पहिल्यांदाच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा जो आहे तो प्रवेश होतोय. इथं शरदचंद्र पवार गटाकडून अमर काळे उमेदवार आहेत, तर भाजपकडनं तिसऱ्यांदा ramdas tadas यांना संधी देण्यात आली आहे. इथं जातीय समीकरणं खूप महत्त्वाची आहेत, पण वर्धेकरांचा कौल नेमका कोणाकडे आहे ते आपण आता या बस स्टँड परिसरात आलेलो आहोत, आपण लोकांकडून बघूया. काका जोर जोरात ओरडते, जरा काकांकडे जाऊया. अंकल, क्या लगता है अभी? सॉरी, मराठीत बोलते मी.
हा हा आता सध्याचं पोझिशन नाही माहीत पडून राहिलं.
वर्धा लोकसभेत काय चाललंय आता?
हा, काहून का हे सब डा डावाडोल आहे सध्यामध्ये. आता क- सध्या सांगू शकत नाही आपण.
नाही, पण तुम्हाला माहिती असेल ना, आता दोन टर्म भाजपचा खासदार निवडून आला, आता ह्यावेळी पहिल्यांदा शरद पवार गटाचा माणूस आहे जो मूळचा काँग्रेसचा आहे, तर हा तर हा तर काय वाटतं तुम्हाला, कुठला माणूस जास्त दमदार आहे?
काँग्रेसचा आहे, गडी गडी गडीवाला बरोबर. हा, त्या जमदार आता सध्याच्या पोझिशनले शरद पवारचा माणूस आले पाहिजे किंवा काँग्रेसचा काँग्रेसचा तर खतमच झाला आहे. हा, नाही, कशी का म्हणजे खतम त्यांच्याबद्दल असं झालं आहे काऊन का त्याने युती केलीच नाही बरोबर.
काँग्रेस कशी काय खतम झाली इथं?
हां, त्यांना काही बरोबर आढळलं नाही, त्यांना काही हे वाटलं नाही, ते अलग अलग चालत गेले, अलग अलग बोलत गेले. त्याच्यानंतर ते काँग्रेस ॲटोमॅटिकच खतम होत चालले. काँग्रेसचे म्हणजे ते बी जे पीमध्ये चालले गेले आहे, बरोबर. बी जे पी गटातले गेले आहेत काँग्रेसमधले. सर्वच्या सर्व त्याच्यामध्ये एक एक संकल्प बनवली आहे आणि एक गट बनवला आहे बी जे पीमध्ये.
आणि इथं ते भाजपचे खासदार आहेत, दहा वर्ष झाली, त्यांचं काय काम कसं काय त्यांचं?
आता त्यांचं तर काम सध्याच्या पोझिशनमध्ये बरं दिसून राहिलं. हो,
मग त्यांना परत संधी नाही देणार का?
अ, परत भेटू शकते किंवा न भेटू शकत, काहून का आता काँग्रेस आले, शरद पवार हे आले, हे आले, याच्याबद्दल ते माहिती आम्ही पूर्ण सल कल्पना नाही देऊ शकत.
बरं बरं, चहा चहा आहे का? चहा द्या, तोपर्यंत आपण दुसऱ्या काकांशी बोलूयात. काका, काय सांगाल, आता वर्धा लोकसभेमध्ये खूप तगडी फाईट आहे, दोन वेळा खासदार राहिलेले ramdas tadas आहेत, समोर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जे मूळचे काँग्रेस आहेत ते अमर काळे आहेत, काय वाटतं तुम्हाला, काय होईल इथं?
अं, मॅडम बघा, असं आहे की हे जे दोन वर्ष दोन दशक जे झालेले आहे आतापर्यंत एकदा, यामध्ये जी लाट होती मोदीची, त्या लाटेमुळं गव्हर्मेंट आलेलं आहे होतं. परंतु प्रत्येक वेळेला असं होत नसते. आज तुम्ही जे म्हणताल की बा मोदी लाट आहे, मोदी लाट आहे, असं काही नाही आहे. आता लोकांना सर्व समजून गेलेलं आहे. परंतु मी आता एक शिकला सवरला व्यक्ती आहो, मला माहिती आहे, एज्युकेटेड आहो. मी कधी पण असं म्हणणार नाही की मोदी आलेच पाहिजे म्हणून. मला जसा सत्ताधारी जसा अ, सत्ताधारी जो आहे, विरोधी पक्ष हा मला कधीही स्ट्रॉंग पाहिजे आहे, तेव्हा कुठं आमचे प्रश्न सोडू शकतात.
पण आता जर आपण बघितलं तर वर्धा हा काँग्रेसचा खूप आधीपासून बालेकिल्ला होता, पण यंदा काँग्रेसला ही जागा पाहिजे होती पण त्यांना मिळाली नाही. शरद पवारांनी ती जागा भंडारा गोंदियाच्या बदल्यात घेतली, त्यामुळे फडणवीस म्हणतात की शरद पवारांनीच वर्धा जो आहे तो काँग्रेस मुक्त करून दाखवला.
नाही, असं काही नाही आहे. शरद पवार हे असे व्यक्ती आहे बघा, आज तर मी तर त्यांना मला आता आधी शरद पवारविषयी एवढी म्हणजे असं, आ, काय म्हणते अभिमान किंवा हे नव्हतं त्यावेळेला आजपर्यंत, पण तो आज आहे. मी आज चाळीस वर्षाचा आहो, पण शरद पवार जे आहे चौऱ्याऐंशी वर्षाचे आहे मॅडम. त्यांच्यापासून भरपूर काही शिकायला मिळते आज. आणि मी तर सर्व युवांना तेच म्हणणार ना की तो व्यक्ती जो चौऱ्याऐंशी वर्षाचा असल्यावर हा इतका प्रकारे जो धडपड करून राहिला, हा स्वतःसाठी नाही करून राहिला ना, तो महाराष्ट्रासाठी करत आहे.
पण आता एकीकडं म्हणजे भाजपवर काय आरोप होतो की लोकांना तोडतात फोडतात, पण शरद पवारांनी काँग्रेसचा माणूस तोडला आणि स्वतःच्या पक्षात घेतला आणि त्याला उमेदवारी दिली.
काँग्रेसचा माणूस कोण म्हणून?
हे अमर काळे.
नाही नाही, असं काही नाही. बघा, अमर काळेंनी अमर काळेंनी काँग्रेस सोडलेलं नाही आहे. आता राजकीय घडामोडी म्हणा किंवा कायदेशीर जी पद्धत असते की काँग्रेसला इटीच नाही मिळू शकली, त्याच्यामुळं त्यांनी असं म्हणू शकत नाही. तो त्यांनी जे आपल्या महाराष्ट्रासाठी जे व्हायला पाहिजे त्यासाठी तर महाराष्ट्र घडा घडायला पाहिजे किंवा महाराष्ट्रामध्ये टिकून राहण्यासाठी त्यांनी हा पाऊल उचललं ना. हे आपले त्याच्यामध्ये असं नाही होऊ शकत की तोडलं म्हणून.
बरं, ठीक आहे.
तोडलं तर हे लोक तोडून राहिले ना मॅडम. जसं हे स्वतःच्या तोंडाने म्हणतात की की अशोकराव चव्हाण इतका भ्रष्टाचारी होता, सिंचन घोटाळा एवढा मोठा सत्तर हजार कोटीचा झाला आणि ते लोक स्वतःच गळ्या गळ्यात लावून राहिले आहे, आहे की नाही? आता मला इतकं सांगा, ईडीसारखी गोष्ट फोर्से फोर्स करून तुम्हाला भीती दाखवून जर ते आपल्याकडे करत आहे, हे तर मी म्हणत नाही म्हणा. आता ते बाकीचे शिक जे म्हणजे जे मोठे लोक आहेत तेच म्हणून राहिले, परंतु हे असं व्हायला नको ना. ईडीचं धाक दाखवायचं आणि आपल्याकडं कर, कर, करा करायचं असं होऊ शकत नाही. आता तुम्ही म्हणाल की अजित पवारचे आता आता हे दोघं जण, अजित पवार माझ्यापेक्षा भरपूर मोठे आहेत, राजकारणामध्ये खूप काही यांनी म्हणजे माहिती यांना, काय म्हणतात की अशोकराव चव्हाण आहे की नाही, हे दोघं असे व्यक्ती आहेत की आता याच्यामध्ये जसं काय म्हणतात की अजित पवार हे सरळ म्हणून राहिले की शरद पवारनी माझ्यासाठी काहीच नाही केलं. अरे दोन वेळा तुम्ही मुख्यमंत्री झालात, तुम्हाला उपमुख्यमंत्री, हां, त्यानंतर तुम्हाला एवढं मोठं पद दिलं, तुम्ही महसूल मंत्री झालात आहे, काय म्हणते अर्थमंत्री झाले, मग त्यांनी तुम्हाला नाही दिलं तर कोणी दिलं?
उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री.
मी तर म्हणतो त्यासारखा माणूसांनी तुम्हाला, तुम्ही म्हणता की नाही दिलं, तर मी म्हणतो माझ्या आयुष्यामध्ये त्या तो माणूस आला तर माझं खूप धन्य होऊन जाईल. दुसरी गोष्ट, अशोकराव चव्हाण म्हणतात की मला काँग्रेसने काहीच नाही दिलं. अरे तुम्ही तुम्हाला मुख्यमंत्रीपद दिलं, मुख्य महसूल मंत्रीपद दिलं तुम्हाला, अजून तुम्हाला काय पाहिजे? आणि तुम्ही ते सोडून देता, उपकार सोडून देता, आणि तुम्ही हे लो आणि मला सांगा ना, मी गॅरंटीने सांगतो, बी जे पी तुम्हाला कोणतं मंत्रीपद देणार आहेत का? बिलकुल देणार नाही. आणि मी याच्यावरती आणखी पुन्हा आता आता सांगायला बसलोच आहो, राजकारणामध्ये काय होऊ शकते. हे जे दोन दोघं जण आहेत, कोण
एकनाथ शिंदे, अजित पवार.
एकनाथ शिंदे आणि अजित पवार, ठीक आहे. हे तर बी जे पीचं आता राजकारणामध्ये तुम्ही काही होऊ शकते, म्हणजे काही करू शकतात. काय म्हणतात त्याला, साम दाम दंड भेट आहे की नाही. आता ते त्यांच्या मतात कसे गेले माहिती नाही, ठीक आहे. ते त्यांचं त्यांचं म मरणी आहे, हे त्यांचं त्यांची इच्छा आहे, त्यांची मर्जी आहे. माझा व्ह्यू असा म्हणेल, मी काही कोणावर काही मी त्यांच्यावर काही माझा माझं बोलणं थाप थोपवत नाही आहो. मी फक्त एवढंच म्हणेल की हे जे बी जे पीमध्ये जे काही आता होत आहे, तुम्ही फक्त दो हे वर्ष थांबू द्या किंवा सहा महिने जाऊ द्या, अजित पवारला बरोबर पाठ हे स्वतः पाठ दाखवणार आहे.
बरं बरं.
आता राहिली गोष्ट शिंदे साहेबांना पाठ दाखवणार नाही याची गोष्ट सांगतो तुम्हाला. शिंदे साहेबाच्या डोकावर हिंदूचं जे ठिपका लावून आहे, जोपर्यंत तो ठिपका हिंदूचा जाणार नाही तोपर्यंत हे बी जे पीच्या सामोरे राहणार. उद्या जाऊन हे लोक पण असेच होणार आहेत.
ठीक आहे, ठीक आहे. मला वाटतं बरं बरं मला वाटतं काकांनी
म्हणून म्हणतो मी की शरद पवार सोबत आपण राहिलं आज महाराष्ट्रासाठी हे बरं राहील.
ओके, मला वाटतं बऱ्याच विस्तृतपणे त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं जरी शरद पवारांनी इथनं काँग्रेसची जागा जरी घेतली असली तरीसुद्धा इथं पक्ष फोडाफोडी जी आहे बी जे पीची त्याच्यावरती त्यांनी राग व्यक्त केलेला आहे. चला आपण जरा पुढं, आता रिक्षा स्टँड आहे तर बरेच लोक आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्याशी सुद्धा बोलूयात. खरं तर ही जी वर्धा लोकसभेची जागा आहे ती मूळची काँग्रेसच्या ताब्यातली आहे, पण आता महाविकास आघाडीमध्ये जेव्हा जागा वाटप चालू होतं तेव्हा विदर्भामध्ये आम्हाला एक तरी जागा द्या म्हणून जे आहे ते शरद पवारांनी भंडारा गोंदियाच्या बदल्यामध्ये वर्धा लोकसभेची जागा जी आहे ती घेतलेली आहे आणि तिथनं मग अमर काळे त्यांना उमेदवार मिळत नव्हते, त्यांनी अमर काळेंना उमेदवारी दिली. माझ्यासोबत आणखी इथं काका आहेत. आम्ही आता वर्धा लोकसभेत फिरतोय, लोकांच्या मनात काय आहे लोकसभेबद्दल, उमेदवाराबद्दल ते जाणून घेतोय. भाजपचे एक खासदार आहेत रामदास तडस, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? ते आता परत उमेदवार आहेत
उमेदवार आहे हे ठीक आहे, पण चांगला माणूस आहे बा माझ्या मतानं.
हो हो. आणि काय वाटतं तुम्हाला आता कोण निवडून येईल?
यायला पाहिजे, तोच यायला पाहिजे, तोच यायला पाहिजे.
आणि ते समोर आहेत ते अमर काळे.
अमर काय आता नवीन आहे ना.
टक्कर है, टक्कर है, टक्कर है, दोनों की भी टक्कर है.
और आपको क्या लगता है रामदास तडस फिर से आएंगे क्या?
अभी तो मुश्किल लग रहा है, नाइन्टी परसेंट चांस तो इधर में ही है. ramdas tadas साहब के ऐसा है कि कोई काम नहीं हुए.
और वो अभी उनके ऊपर जो आरोप हुआ है, उनकी बहू ने जो आरोप किया है, उसके बारे में क्या लगता है?
नहीं, उसके बारे में तो हम कुछ भी नहीं बोलना चाहेंगे, लेकिन हम यही बोलना चाहेंगे कि कोई काम नहीं हुआ है यहाँ वर्धा ज़िले में. आज पाँच साल में कोई भी एक काम नहीं हुआ है.
लेकिन वो दस साल तक तो चुन के आ रहे हैं ना यहाँ से.
हाँ नहीं आ रहे हैं, ठीक है, पिछली बार चांस दिए लेकिन आप चांस नहीं देंगे. हाँ,
अभी दो बार हो गया.
बाकी हमारे कोई समस्या नहीं, काम कुछ भी नहीं हुआ.
अच्छा, अजून इकडं काही लोक आहेत आतमध्ये, आपण त्यांच्याशी बोलूयात. काका, तुम्हाला काय वाटतं आता वर्धा लोकसभेमध्ये रामदास तडस आणि अमर काळे दोन उमेदवार आहेत, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
अमर काय अमर काय
अमर काळे का निवडून येतील?
रामदास तडसने काहीच नाही केलं इथं.
हां,
तो त्याचा निवडून आलेला पण डबल चेहराच दिसत नाही.
अच्छा, येतात का या सिटीमध्ये वगैरे लोकांना भेटतात का?
तो आता निवडणूक आहे म्हणून भेटून राहिला, नंतर तो भेटतच नाही.
अच्छा, आणि त्यांच्या घरामध्ये जे काही त्यांच्या सुनेनं वगैरे आरोप केले?
ते ते- ते सत्यायचं ते तिथे वाद चालायचं तिकडंच राहते, इकडं लोकांची समस्या पाहतच नाही.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, काय होईल वर्ध्यामध्ये?
अरे बघ ना, नाही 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 नाही, मी नाही बोलत, तुम्हीच.
बोला की, ते बोलले, तुम्ही बोला की. बरं ठीक आहे, नका बोलू, ठीक आहे. बाबा, तुम्हाला काय वाटतं आता वर्धा लोकसभेमध्ये कोणाचा जास्त चान्स आहे निवडून यायचा?
हे मला एक सांगा की हे कोणत्या कोणत्या पक्षाचं आहे?
हा, पक्षाचं नाही, मीडिया आहे, मीडिया.
कोणत्या पक्षाचं आहे? मीडिया आहे.
हा,
एक मिनिट एक मिनिट थांब ना. कुठेही राहतो तरी महाराष्ट्रातच राहतो.
बोला बोला, बोलणार आहात का? बोला.
सध्याच्या काळात तर सा काळातलं जे निवडणूक आहे ते कोणत्या पक्षाला बहुमत मिळेल आणि कोणत्या पक्षाला नाही हे अनिश्चित आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे बा.
तुम्ही केंद्रातल्या सरकारबद्दल बोलताय?
लोकसभेचंच इलेक्शन आहे ना.
हा, तेच ना, केंद्राबद्दल बोलताय ना, म्हणजे तुम्ही तुम्ही इथले नाही आहात ना, त्याच्यामुळे तुम्ही मोदींबद्दल आणि राहुल गांधींबद्दल बोलताय की कुणाला बहुमत मिळेल असं म्हणू शकत नाही. पण मोदींबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मोदींनी काही मोदींनी नाईंटी पर्सेंट कार्य चांगले केलेलं आहे, परंतु काही कार्य त्यांनी असे केले की त्याच्यामुळं जनता त्यांच्यावरती नाराज आहे. कमीत कमी दहा ते पंधरा पर्सेंट पर कार्य त्यांनी असे केले की त्याच्यामुळे कर्मचारी वर्ग तरी नाराज आहे बा त्यांच्यावरती. कर्मचारी वर्ग नाराज याच्यासाठी आहे की त्यांनी पेन्शनरच्या बाबतीत काहीच नाही केलं. मी रिटायर्ड आहे, पेन्शनरच्या बाबतीत काहीच नाही केलं. नोकरीच्या बाबतीत काही दोन हजार चारपासून जे पेन्शन त्यांनी लागू केली त्याही पेन्शनवरती गदा आणली. असे बरेचसे मुद्दे आहे बेटा, आता सविस्तर बोलायला वेळ नाही, परंतु आहे ते त्यांनी कार्य केलं याच्यात याच्यात काय त्यांनी देशाला पुढं नेलं.
ठीक आहे,
बाकीच्या टेक्नि टेक्निकल म्हणा किंवा त्यांनी ॲडव्हान्स प्र प्रणाली आणली, हे आणलं ते आणलं, त्यांनी प्रगती केली मोदींनी, या असं माझं होईल. नाही केले असं म्हणत नाही मी, परंतु काही कर्मचाऱ्याच्या बाबतीत तर काहीच नाही.
ठीक. हम्म. ठीक आहे, ठीक आहे. अजून आपण बघूयात की काही लोक बोलतात का. दादा, काय वाटतं तुम्हाला आता ह्या वर्धा लोकसभेमध्ये कोण जे आहे ते टफ फाईट देईल आणि कसा काय सामना होईल दोघांमध्ये, रामदास तडस आणि अमर काळे?
सध्या तर वर्धेमध्ये तर अमर काळेचं सध्या बरं आहे.
अमर काळेच आहे इकडे, बिलकुल अमर काळे निश्चित पक्का हंड्रेड पर्सेंट.
कारण का.
पण कसं काय, म्हणजे अमर काळे आधी काँग्रेसमध्ये होते, आता ते अं, तुतारीवरती लढतायत, तर हे लोकांना पटलंय का?
पवार साहेबाचे आहे ना ते.
पण पवार साहेब आधी इथे नव्हतेच कधी.
हा
पवार साहेब आधी ह्या लोकसभेत नव्हते.
बराबर. तर रामदास तडसजी जे आहे ना, दहा वर्षात आम्ही एक बी वेळा त्याला इथं उभं पाहिलं नाही, कधी नाही पाहिलं. आणि त्याच्या नावाचं असं काही दिसला बी नाही का हे काम केलं, तर मग कसं निवडून द्यावं आपण?
आणि मोदींबद्दल काय वाटतं, म्हणजे मोदींच्या नावावर निवडणूक लढवतायत ना?
विकास काय आहे देशात सांगा, का विकास आहे? सगळं तर विकून टाकलं.
रेल्वे विकली, प्लेन, बँक सगळंच विकून टाकलं. फक्त खाजगीकरण.
खाजगीकरण केलं त्याच्याबद्दल
ते नवीन पिढी आहे शिकलेली, त्याच्यासाठी घातक आहे. बेरोजगार, बिलकुल बेरोजगार झाले. आमचे तर वय झाली, आम्हाला काही नोकरी आता काही अपेक्षा नाही आहे. जे नवीन पिढीचे लोक आहे शिकलेले, त्याच्यासाठी का ठेवला? पुरा प्रायव्हेटमध्ये करून टाकला. रोड बनवले म्हणते मोदीनं, पहिले रोड नाही होते का काँग्रेसच्या जमान्यात? रोड होते, थोडासा त्याचे चेंजेस केला बस, बाकी काही नाही.
चेंजेस केले. उद्या मोदींची सभा आहे तुमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये,
चालली जाऊ आम्ही पाहिले काय आता खोटं बोलते. आणि अरे बिलकुल जाऊ ना जी, दहा वर्ष खोटं बोलले तर आता काय खोटं बोलते वर्धेत येऊन, तर हे बी पाहा लागेल ना आम्हाला.
जाणार आहे का तुम्ही? काय काय आश्वासनं देतात ते बघणार.
आश्वासन काय आहे जी, विकास काय आहे मोदीच्या सांगा तुम्ही.
हां,
आमच्या हिशोबानं काही विकासच
आता इथं वर्धा जिल्ह्यात कोणता विकास आहे?
काहीच नाही.
तुम्ही सांगा जरा, तुम्हाला काय वाटतं एकंदर सगळी वर्ध्यातली परिस्थिती?
परिस्थिती आता म- मतदारच आता आहे, जनताच ठरवायला ठरवणार आहे ना का करणार, का करायचं आहे त्यांना.
हं, हं.
तर
असं वाटतं का बदल झाला पाहिजे असं वाटतंय?
बदल झाला तर पाहिजे असं वाटतं, जनता ठरवणार आहे आता, ते जनता जनार्दन आहे सर्व.
हां, आणि जर ramdas tadas आहेत त्यांनी काही कामं केली का ह्या दहा वर्षामध्ये?
कामं तर आम्हाला दिसून नाही राहिलं बा आता आमच्या इकडं,
दिसूनच नाही राहिले ना दहा वर्षात काहीच नाही दिसलं.
ना आमच्या वर्धेत दिसत नाही, आमच्या गावाला गावखेड्यामध्ये कामं नाही दिसत. आता कामाचं का सांगावं, कामाचं असतं सांगितलं असतं.
आणखी आता मतदारसंघामध्ये त्यांच्या सूनबाई आहेत, त्यांनी त्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर आरोप केले, तर त्याच्याबद्दल काय वाटतं?
आता त्यांचा फॅमिली मॅटर काय तेवढा, पण त्यांचा त्यांनाच माहीत असेल का आहे तर. तसं ऐकायला आम्हाला भेटून राहिलं, वर्तमानपत्रात वाचूनच राहिलो त्यांच्याबद्दल, समजेल का होते तर आता.
बरं. हां. आणि नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी या लढाईबद्दल काय वाटतं?
आता त्यांना आता मोदी आता बाबा पंतप्रधान साहेब आहेत, ते तर त्यांचं का त्यांचं काम तर भारीच आहे, अब की बार चारसो की पारच म्हणतात ना ते.
हो, चारसो पारचा नारा दिलाय त्यांनी.
हो.
मशीन आहे तेव्हापर्यंत आठशे पार बी होऊ शकते आणि चारशे वीस बी होऊ शकते.
काय
मशीन आहे, ई व्ही एम आहे ना, तो चारशे वीस बी होऊ शकते.
तुम्हाला ईव्हीएम मशीनवर शंका वाटते?
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल।
शंका आहे ना, बिलकुल आहे,
जब तक ई वी एम है, जब तक बी जे पी है, ये बैलेट पेपर लाओ, बैलेट पेपर पे चुनाव करवाओ और दो सौ ला के बतलाओ बोलना, ये भी एक बात है।
बिलकुल हंड्रेड. चारशे दूर राहिले, लई दूर राहिले चारशे, फक्त वीस वाढून द्या, चारशे वीस होऊन जाते बरोबर.
हाँ, दो सौ भी आई तो
तुम्हाला तुम्हाला
जशी पार्टी तसा काम होऊन जाते चारशे वीस.
तुम्हाला म्हणजे असं वाटतं की ह्या निवडणुकीत ते येतील तेवढ्या जागा घेऊन?
नाही आता दहा वर्ष दिले ना, आता लई झाले दहा वर्ष, म्हणजे लई पुष्कळ झाले आहे ना, आता थोडं चेंजेस पाहिजे.
नहीं, बाकी फिर भी बोल नहीं सकते जब तक मशीन है करके बोल नहीं सकते हम.
नाही मशीन आहे तर काही बोलू नाही शकत आपण, काही नाही.
हाँ, मशीन है तो बोल नहीं सकते हम.
हम्म.
बरं, आपण काही महिला आहेत, काही महिलांची सुद्धा मतं जाणून घेऊयात. बॅक साईडला इकडे जाऊयात जरा थोडंसं. या इधर ये, इथे मावशी आहेत, आपण मावशींशी बोलूया. मावशी, आता दो दुसऱ्या टप्प्यात म्हणजे सव्वीस तारखेला या वर्ध्याची निवडणूक आहे, तुम्हाला माहिती आहे का कोण कोण उभं आहे?
नाही, माहिती नाही ताई मला.
भाजपचे उमेदवार, राष्ट्रवादीचे उमेदवार, कसं काय माहिती नाही?
नाही नाही, मला काहीच नाही माहिती.
तुम्ही आता इथं बसताय की बस समोर इथनं गाड्या वगैरे जात असतील की?
नाही, मला शिक्षण नाही ना ताई म्हणून.
शिक्षण नाही लागत त्याला, उमेदवार कोण कोण आहे ते कळतं की.
नाही ना ताई, मला नाही माहिती मला.
बरं, आता मतदानाला जाणार तेव्हा तर तुम्ही ठरवणार ना कुणाला मतदान द्यायचं.
देऊ आम्ही काँग्रेसले.
काँग्रेसला देणार? काँग्रेस नाही इथं, राष्ट्रवादी शरद पवार आहे, तुतारी आहे.
हो हो.
तर काँग्रेसवाल्यालेच देऊ जर.
हो, ते काँग्रेसवाले तिकडे गेले.
हो, तर काँग्रेसवाल्यालेच मत.
का देणार पण काँग्रेसवाल्याला?
आ
काँग्रेसवाल्याला का देणार?
आम्ही काँग्रेसलेच मत देत असतो येवं अगर ना.
आधी पण का पण एवढं म्हणजे प्रेम काय काँग्रेसवर?
हो, आधीपासूनच. काँग्रेसवर प्रेम म्हणजे ना, त्यानं आम्हाला पहिलं नाही का झोपडपट्ट्या बांधून दिल्या होत्या, म्हणून ते प्रेम आहे.
अच्छा, बर.
हं. पण
आणि या मोदी सरकारच्या काळात
मोदी सरकारच्या काळामध्ये आम्हाला काहीच नाही मिळून राहिलं.
तुम्हाला घरकुल वगैरे मिळालं का?
नाही, घरकुल नाही, काही नाही, काही नाही. न आबादी जाग्यावर अं, दुसऱ्यानं नाही का घरं बांधले तर त्याचं घर टॅक्स नाही भेटून राहिले. मग अं, त्याईले देऊन मग करायचं का आहे? उपयोगच नाही आहे ना काही जीवनामध्ये, तो हेच नाही देऊन राहिला तर.
म्हणून तुम्ही काँग्रेसला देणार.
हां, काँग्रेसलाच देणार आम्ही.
बरं बरं. चला, मला वाटतं आपण बऱ्यापैकी या सगळ्या एरियामध्ये लोकांची मतं जाणून घेण्याचा जो आहे तो प्रयत्न. बोलणार आहे का कोणी? बोलणार आहे का? गेले पळून. नाही, ठीक आहे, ठीक आहे. मला वाटतं की आपण वर्धा लोकसभेमध्ये साधारणतः एक लोकांचा अंदाज घेतलेला आहे. सातत्यानं ही चर्चा होती की काँग्रेसचे अमर काळे जे आहेत ते शरद पवार गटात गेल्यामुळं तुतारी हे चिन्ह लोकांपर्यंत ते कसं पोहोचवणार, त्याचा फटका त्यांना बसू शकतो. परंतु इथे सुद्धा एक असं संमिश्र वातावरण बघायला मिळतंय की जरी मोदींनी कामं केली असली तरी ramdas tadas यांच्याविषयी लोकांमध्ये नाराजी आहे. दहा वर्ष त्यांना संधी दिल्यामुळं आता कुठंतरी नवीन चेहरा हवा असं या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं आता मोदींची सभा होणार आहे, या सभेनंतर लोकांचा काही मूड बदलतो का हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. तर आपण बघूयात की आता चार जूनला नेमकं या ठिकाणी काय होतं. आता आपण पुढच्या टप्प्यातल्या लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा आढावा घेणार आहोत. बाकी हा वर्धा लोकसभेचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला निश्चितपणे कळवा आणि हवा कोणाची ही bolbhiduची सिरीज नक्की पाहत राहा.